हाय फ्रेंड, नमस्ते. आज ना मी बनवणार आहे रानभाजी, ती म्हणजे करटोल्याची भाजी. तर आमच्या शेतात ना करटोल्याचे वेल उगले, तर चला तर मग आपण जाऊया तोडायला भाजी. तर इथे ना करटोल्याचे वेल झालेत, म्हणजे आमच्या शेतामध्ये, ते तुम्हाला मी दाखवते. तर हे बघा करटोल्याचे वेल आहेत. तर हे वेल आहेत ना, हे जून महिन्यामध्ये उगतात आणि हे वेलांना ना आम्ही काठ्यांनी चढवलंय, म्हणजे अशा काठ्या लावल्या, म्हणजे हे काठ्यांवर वेल चढले ना का मग करटोले जास्त लागतात आणि वेल मरत पण नाही. तर आता ना हे करटोले मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा इथं करटोले लागले, इथं आहे, हे बघा इथं पण एक आहे आणि इथे पण आहे. तर हे करटोले ना मी तोडून घेते. इकडे पण आहेत आणि असे काठ्यांवर चढवले ना वेल का त्याला करटोले पण भरपूर लागतात. तर हे बघा वेल पण खूप पसरलेत आणि करटोले पण भरपूर लागलेत. तर इथे ना मी ठेवून घेते टोपलीत. तर अजून बघते इकडे लागलेत का करटोले, तर इथे पण लागलेत. तर असे ना झाडांना असे आळ्या पण असतात. हे बघा इथं आहे, म्हणजे हळूच तोडायचे असतात करटोले. जयचे काटे लागले ना हाताला तर खूप खाज येते. तर एका वेलीचे ना एवढे करटोले निघले, हे बघा, हे सगळे तोडून घेतलेत मी. तर आता ना इथं पण वेल आहे करटोल्याचा, त्याचे पण मी तोडून घेते. तर हे बघा इथं पण लागले. तर हे बघा इथं पण लागलाय मस्त असा करटोला, तर मी तोडून घेते. तर इथे पण आहे. तर या करटोलीला ना हे बघा असे फुलं येतात, पिवळ्या कलरचे फुलं येतात आणि असं पाठीमागे ना असा करटोला असतो छोटासा, तोच मग नंतरला मोठा होतो. हे बघा पाठीमागे हा करटोला आहे आणि फुल आहे आणि मग नंतरला हाच करटोला असतो ना तो मोठा होतो.
तर आता एवढे करटोले भेटले दोन वेलीचे भाजीपुरती, मस्त असे ताजे ताजे आहेत एकदम. तर आता आपण जाऊया याची भाजी बनवायला. तर मी ना आता करटोले कापून घेते. तर लांब असे कापून घेते मी. आणि करटोल्याच्या बिया ना जून झाल्यात म्हणून हे मी काढून घेते. तर बिया मी काढून घेतल्या, तर आता कापून घेते. तर प्लेटात ठेवून घेते मी आणि याच्या पण मी बिया काढते. तर आता मी ना असेच सगळे करटोले कापून घेते. आणि याच्या बिया कवळ्या आहेत ना म्हणून याच्या काढत नाही मी. तर आता सगळे करटोले कापून घेतलेत मी.
तर इथं ना मी कढईत पाणी घेतले, तर करटोले ना मी आता धुवून घेते. तर झालेत आता करटोले धुवून. तर आता मी भाजी बनवते. तर तवा ठेवून घेते मी चुलीवर. तवा आता गरम झालाय, तेल घालते मी तव्यात. तेल आता गरम झालंय. इथं मी दोन कांदे बारीक कापलेले आहेत, ते घालते मी. आणि इथं तीन हिरव्या मिरच्या बारीक कापल्यात, त्या पण घालते. तर आता मी कांदा मिक्स करून घेते. कांदा ना मी लाल होईस्तर परतून घेणार आहे. कांदा आता लाल झालाय, तर याच्यामध्ये मी मसाला घालते. लाल मसाला दोन चमच, एक चमच गरम मसाला, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ घालते. आता मिक्स करून घेते मी मसाला. झाले मिक्स करून. तर आता मी हे करटोले टाकते, मिक्स करून घेते मी भाजी. तर आता भाजी ना मिक्स करून घेतली मी. तर आता मी झाकण ठेवून देते पाच मिनिटासाठी. तर आता मी भाजी बघते, मिक्स करून घेते मी भाजी. आणि भाजीत ना मी थोडं पाणी घालते.
अर्धा ग्लास असं मिक्स करून घेते मी वापस भाजी. झाले मिक्स करून, वापस झाकण ठेवून घेते दहा पंधरा मिनिटं. तर आता मी बघते भाजी झाले का. तर आता भाजी ना मी मिक्स करून घेते. तर झाले आता. आणि करटुल्याची भाजी ना मी दोन तीन वेळा अशी परतून घेतलेली. तर आता मी खाली उतरवून घेते. तर आता भाजी ना मी प्लेटात काढून घेते. मस्त अशी भाजी झाली करटुल्याची. तर करटुल्याची भाजी ना तयार आहे. आणि करटुल्याची भाजी ना मला तर खूप आवडते, म्हणजे माझी फेवरेट भाजी आहे करटुल्याची. तर आज मी बनवली होती करटुल्याची भाजी. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.